शुभविवाह या मालिकेच्या 8 ऑक्टोबरच्या भागात आता भूमीने सगळं दूध का दूध आणि पाणी का पाणी करत खूप मोठा सत्याचा उलगडा केलेला आहे. म्हणजे आता भूमी आणि आकाश यांच्यामध्ये कोण वितुष्ट आणतंय, त्यामध्ये पौर्णिमाने कसे फोन केले, रागिणीने कसा डाव रचला, हे सगळं सगळं आकाशच्या समोर आल्यावरती आता मात्र आकाशचं डोकं सटकलेलं आहे. आणि हे सगळं भूमीने कसं केलं, मेडिकलवाल्याला फोन कसा केला किंवा रागिणी आत्याची दोन कारस्थानं कशी समोर आणली, या व्हिडिओमध्ये पाहू. 8 ऑक्टोबरच्या भागामध्ये सगळेजण डायनिंग टेबलवरती जेवायला बसलेले असतात. ज्या वेळेला सगळेजण जेवायला बसतात त्यावेळेला पौर्णिमा मुद्दाम विषय काढते, आकाश भाऊजी म्हणजे तुम्ही भूमिताईच्या परवानगी घेतलेत ना? यावरती आकाश म्हणतो, पौर्णिमा कसली परवानगी, काय बोलतेस तू? यावरती पौर्णिमा म्हणते, काल जे घडलं त्यानंतर तुम्ही आईंच्या सोबत नॉर्मल बोलायची परवानगी घेतलीत ना भूमिताईकडून? यावरती आकाश चिडतो आणि हे बघ पौर्णिमा, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. भूमी आणि आता आत्या या दोघींनी हे प्रकरण कधीच मिटवून टाकलेलं आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये तू पडून उगाचच त्यांच्यामध्ये वाद वाढवण्याचं बिलकुल काम करू नकोस. दोघीही खूप समंजस आहेत असं म्हणत आकाश पौर्णिमाचं तोंड बंद करतो. आता हे सगळं चालू असताना मेडिकलवाला औषध घेऊन येतो आणि तो दार वाजवतो. ज्या वेळेला मेडिकलवाला औषध दार वाजवतो त्यावेळेला पौर्णिमा जाते आणि सगळी औषधं घेऊन येते. पौर्णिमा ती औषधं घेऊन येते आणि सगळी औषधं काढते. आजी ही तुमची औषधं, ही ह्याची औषधं, त्याची औषधं. त्यावरती रागिणी आता बोलायला लागते, अगं माझी औषधं पण असतील बघ की त्याच्यामध्ये. यावरती पौर्णिमा सांगते, नाही आई, तुमची औषधं याच्यामध्ये नाही आहेत. भूमी म्हणते, असं कसं? यावरती पौर्णिमा म्हणते, म्हणजे भूमिताई तू मुद्दामच आईंची औषधं नाही का मागवलीस? कालचा राग तुझ्या मनातून गेला नाहीये का? यावरती आता रागिणी चिडण्याची ॲक्टिंग करत म्हणते, पौर्णिमा काय बोलतेस तू? असं काही भूमी करणार नाही, असतील बघ माझी औषधं त्याच्यामध्ये, किंवा विसरली असेल ती, तू असं काहीतरी बडबडू नकोस. यावरती पौर्णिमा म्हणते, असं कसं? मला तुम्ही एक गोष्ट सांगा, घरामध्ये सगळ्यांची औषधं जर का येतात तर तुमची सुद्धा औषधं यायला पाहिजेत ना? असं म्हणत रागिणी ते एनवलप काढते, ते उलटं करते आणि म्हणते, राहिली असतील औषधं, राहू दे, उद्याच्या दिवसाला मागवून घेऊ. यावरती आकाश म्हणतो, असं कसं भूमी, तू आत्या आईची औषधं नाही का मागवलीस? यावरती आता इकडे रागिणी म्हणते, अरे आकाश राहू दे ना, चुकून राहिली असतील. यावरती मग मात्र आजी म्हणते, आकाश अरे असं काय बोलतोस, भूमिका या सगळ्यामध्ये रागिणीची औषधं आणणार नाही असं नाही मला वाटत आहे, त्या मेडिकलवाल्यांनी काहीतरी गोंधळ केला असेल असं म्हणत आजी मात्र आता भूमीची बाजू घेत असते. त्यावरती इकडे आता लगेचच भूमी म्हणते, नाही नाही, काहीतरी प्रॉब्लेम झालाय, मला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे, मी आत्ताच्या आत्ता फोन करून विचारते. असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये जे काही सत्य आहे ते आता शोधण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता भूमी विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा ह्या रागिणीची कारस्थानं मला मात्र आता ऐकूनच घ्यायची नाही आहेत. आणि ती डायरेक्ट मेडिकलवाल्याला कॉल करते. मेडिकलवाल्याला कॉल केल्यावरती ती सांगते की या सगळ्यामध्ये मी तुम्हाला औषधांची लिस्ट दिली होती, पण त्यानुसार औषधं काही आलेलीच नाही आहेत. मला ह्या औषधांचं तुम्हाला जाब विचारायचा आहे, म्हणजे तुम्ही सगळी औषधं का नाही बरं दिलीत, असं म्हणत ती आता मेडिकलवाल्याला जाब विचारते. यावर तो माणूस म्हणतो, अहो मॅडम, तुम्हीच काल आम्हाला औषधांची लिस्ट पाठवल्यानंतर कॉल केला होतात ना की ही दोन खालची औषधं कॅन्सल करा म्हणून. भूमी म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्ही का खोटं बोलताय? यावर तो माणूस म्हणतो, मॅडम अहो असं काय करताय, मी का बरं खोटं बोलेन? म्हणजे तुम्ही मला एक गोष्ट सांगा, या सगळ्यामध्ये मी माझा धंदा का बसवून घेईन? म्हणजे काहीही झालं तरी मला धंदा हा करायचाच आहे ना, मग हा धंदा बसवण्याचं मी का काम करू? मला माझे कस्टमर कमी करायचे आहेत का? असं म्हटल्यावर ती भूमी आता फोन ठेवते आणि ती म्हणते, आकाश मला नाही माहिती की हे ऑर्डर कशी कुणी कधी कॅन्सल केली, मी ही ऑर्डर कॅन्सल केलेली नाही आहे. आता फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला खरं तर हे सगळं कारस्थान कुणी केलेलं असतं हे दाखवलं जातं आणि ती दुसरी तिसरी कुणी नसून ती असते पौर्णिमा. पौर्णिमाने भूमीच्या रूममधून फोन तिचा चोरून त्या मेडिकलवाल्याला कॉल केलेला असतो आणि मेडिकलवाल्याला कॉल करून मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी एक लिस्ट पाठवली होती, तर तुम्ही त्या लिस्टमधली खालची दोन औषधं कॅन्सल करा असं म्हणत पौर्णिमाने तो कॉल केलेला असतो. या सगळ्यामध्ये आता मात्र पौर्णिमा डायल केलेला नंबर डिलीट करून टाकते आणि तो फोन तिथेच ठेवून देते. हे सगळं कारस्थान पौर्णिमाने केलेलं असतं. आकाश म्हणतो, काय झालंय हे सगळं, नक्की काय चाललंय भूमी याबद्दल? आता पुन्हा कोणती हलगर्जी व्हायला नको. आईच्या इकडे आता तब्येतीचा प्रश्न आहे, तिच्या गोळ्यांची खेळखाना व्हायला नको असं म्हणत इकडे आता आकाश भूमीला ताकीद देतो. या सगळ्यामध्ये आकाशचा थोडासा भूमीवरती राग असतो. त्याला असं वाटतं की भूमीने या सगळ्यामध्ये रागिणीवरती रागच काढलेला आहे काल तिचा हात पिरगळल्यामुळे, आणि त्यामुळे आकाश थोडासा चिडलेला असतो. त्यातच दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे मानसी येते आणि मानसी म्हणते, ताई पण हे घडलं तरी कसं? तू मला एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये ते औषध कॅन्सल कोणी केली? भूमी सांगते, अगं मनू, मी का ती औषधं कॅन्सल करेन? मला तर या सगळ्यामध्ये काहीच कळत नाहीये की ती औषधं कॅन्सल कशी झाली. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे मानसी बोलायला लागते, खरंच भूमिताई, मला सुद्धा कळत नाही की त्या औषधांचं नक्की काय प्रकार झालेला आहे तो. यावरती भूमी सांगते, आपण ते शोधून काढू, सध्या तू ही कॉफी नेऊन दे. मग आता मानसी कॉफी घेऊन जाते. त्यावेळेला आकाश आणि आता रागिणी हे दोघं जण तिकडे असतात. आकाश रागिणी तिकडे असतात आणि त्याच वेळेला दोघं जण काम करत असतात. दोघांचं काहीतरी काम चालू असतं. तितक्यात मानसी तिकडे आता कॉफी घेऊन येते. मग कॉफी घेण्यासाठी दोघं जण मग उचलतात. त्यावेळेला रागिणी मुद्दाम या सगळ्यामध्ये आता मात्र ते कॉफीसाठी आणलेला ट्रे खाली पडते. तो ट्रे खाली पडून आता मात्र रागिणी इकडे आता आकाशच्या समोर नाटक करते तो ट्रे उचलण्याचा. त्यावेळेला आकाश म्हणतो, थांब आई, मी हा ट्रे उचलतो. असं म्हणत आकाश तो ट्रे उचलायला लागतो. ज्या वेळेला आकाश तो ट्रे उचलायला लागतो त्यावेळेला रागिणी महत्त्वाचं कारस्थान करते, ते म्हणजे तिच्या या सगळ्यामध्ये आता ती कॉफीमध्ये तिच्याकडे असलेली शुगर फ्रीच्या गोळ्या पटापट पटापट 2-3 टाकते. ही सगळी कारस्थानं करून झाल्यावरती मग मात्र आता ती लगेचच मानसीला आवाज देते. मानसीला आवाज देऊन ती म्हणते, मानसी एक मिनिट थांब बरं, कुणी बनवली ही कॉफी? यावरती मानसी म्हणते, भूमिताईने. आता नेहमी तर भूमीच कॉफी बनवत असते, पण ही बाई आज का विचारत आहे ही गोष्ट मानसीला थोडीशी खटकते आणि मानसी उत्तर देऊन आत निघून जाते. त्यानंतर रागिणी चहा घेण्याची ॲक्टिंग करते आणि तो चहाचा कप साईडला ठेवते. आकाश म्हणतो, काय झालं आई, तू कॉफी का घेत नाहीयेस? यावरती रागिणी म्हणते, अरे नाही, मला खरं तर कॉफी नको आहे. आकाश म्हणतो, काय झालंय, तू काहीतरी माझ्यापासून लपवतेस का? नक्की काय घडलंय ते तू मला सांग बरं. तू अशी कॉफी पिता पिता कॉफी का बरं ठेवलीस? यावरती रागिणी म्हणते, अरे आकाश, आत्ता सध्या मला कॉफी पिण्याचा मूड नाहीये. आकाश म्हणतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, तू काय सत्य लपवतेस, बघू मला कॉफी. असं म्हणत आकाश ती कॉफी घेतो, त्यातला एक घोट पितो, तर कॉफी गोड झालेली असते. आता मात्र आकाश म्हणतो, हे काय, अगं तुझी कॉफीमध्ये तुला शुगर चालत नाही, तुला डायबिटीज आहे, त्यामुळे तू बिना शुगरची कॉफी पितेस, मग ही तुझ्या शुगरमध्ये कॉफी आली कुठून? यावरती भूमीनेच कॉफी टाकली आहे हे आता रागिणीला त्याच्या मनामध्ये बसवायचं असतं. त्यामुळे रागिणी म्हणते, अरे काही नाही, कधी कधी काय होतं स्वयंपाक करताना काही गोष्टी फसतात, चुकतात, असंच काहीतरी घडलं असेल आणि भूमीच्या हातून कॉफी जरा म्हणजे साखर जरा जास्त पडली असेल. आकाश म्हणतो, असं कसं, अगं पण तुझे रिपोर्ट तर तिनेच काढून आणले ना, तिला हे सगळं माहिती असलं पाहिजे की नाही की तुझ्या कॉफीमध्ये साखर टाकायला नको, थांब आत्ताच्या आत्ता मी भूमीला जाब विचारतो. यावरती रागिणी म्हणते, अरे असं काय करतोस, तिने काय हे सगळं मुद्दाम केलं वाटतंय का तुला? कालचा राग तिने माझ्यावरती काढला असं वाटतंय का? असं काही तुझ्या मनात असेल तर तू हे सगळं मनातनं काढून टाक. भूमी काही असं करणाऱ्यातली नाहीये, ही गोष्ट मला पक्की माहिती आहे, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये काहीतरी मनामध्ये ठेवू नकोस भूमीबद्दल आडी, आणि तिला काही विचारू नकोस, मी तुला सांगते म्हणून तू गप्प बस.
असं म्हणत रागिणी मुद्दामच आकाशच्या मनामध्ये आता मात्र विष पेरण्याचं काम तर अचूक करत असते, पण त्याला भूमीला जाब पण विचारू देत नसते, जेणेकरून हे मिसअंडरस्टँडिंग हे असंच्या असं बनून राहील. आणि मग ती म्हणते चल आपण ऑफिसला जाऊया. मग आकाश आणि आता इकडे रागिणी दोघं जण ऑफिसला जाण्यासाठी निघतात. दोघं जण निघतात इकडे तोपर्यंत तो कॉफीचा विषय तसाच राहतो. पण मानसीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतात आणि मानसी भूमीला म्हणते, ताई मला ह्या रागिणी आत्याचं वागणंच काही कळत नाहीये. यावरती भूमी म्हणते आता काय झालं? यावरती आता इकडे मानसी सांगायला लागते, अगं रोज तर कॉफी तूच बनवतेस की नाही, म्हणजे या घरामध्ये कॉफी बनवण्याचं कामच तूच करतेस, मग तरी सुद्धा आत्ता त्यांनी मला थांबवलं आणि मला थांबवून त्यांनी विचारलं की ही कॉफी कुणी बनवली. आता हे विचारण्यामागं त्यांचं काय प्रयोजन असेल बरं? यावरती आता भूमी सांगते, हे बघ त्या कधी काय करतील, कुठे काय विचारतील त्याची काही खात्री नाहीये, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये बिलकुल लक्ष देऊ नकोस, हे सगळं सोडून दे. असं म्हणत ती आता त्या विषयाकडे इग्नोर करते. पण मानसीच्या मनामध्ये मात्र आता शंकेची पाल चुकचुकते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. रागिणी आत्या सहज साधी सोपी कोणती गोष्ट करत नाहीत, कोणतीही गोष्ट मुद्दाम केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. नंतर आता आकाश आणि रागिणी ऑफिसला येतात. जेव्हा आकाश आणि रागिणी ऑफिसला येतात त्यावेळेला आकाश त्याचं काम पूर्ण करतो आणि म्हणतो चल आता टिफिन खाऊया. तितक्यात पिऊन येतो आणि तो टिफिन घेऊन येतो. पिऊनने दोघांचे पण टिफिन आणलेले असतात आणि आता रागिणी म्हणते चल मला सुद्धा खूप भूक लागलेली आहे, आपण छानपैकी जेवून घेऊया. आकाश म्हणतो हो मला पण भूक लागली असं म्हणत आकाश त्याचा टिफिन खोलतो. त्याच्या टिफिनमध्ये झुणका आणि भाकरी दिलेली असते. आकाश खूप खुश होतो, आज तर जेवण खूपच छान आहे. रागिणी म्हणते हो मला पण खूप भूक लागले असं म्हणत रागिणी तिचा डबा खोलते. तिचा डबा खोलते आणि पुन्हा डबा ठेवून देते. आकाश म्हणतो काय झालं? अगं आई तू का जेवत नाहीयेस? यावरती रागिणी म्हणते अरे माझी इच्छाच मेली. आकाश म्हणतो असं कसं, काहीतरी झालंय, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस का? यावरती रागिणी म्हणते नाही रे बाळा मी काय लपवीन. यावरती आकाश म्हणतो तुझा टिफिन बघू मला. असं म्हणत आकाश तिचा टिफिन पाहायला घेतो आणि हे काय, तुझा टिफिन तर रिकामा आहे. रागिणी म्हणते असू द्या रे, चुकून झालं असेल. आकाश म्हणतो नाही, हे सगळं असं सारखं घडत राहिलं मला हे पटत नाहीये. आत्ताच्या आत्ता मी भूमीला जाब विचारतो, भूमी असं कसं वागू शकते तुझ्यासोबत, मला बिलकुल समजत नाहीये. असं म्हणत चिडलेला आकाश भूमीला फोन करायला निघतो आणि तो म्हणतो तू सकाळी सुद्धा कॉफीवरून मला थांबवलंस, मला नाही पटलं हे सगळं. यावरती रागिणी म्हणते अरे जाऊ दे ना, मला असं वाटतं की मग तुमच्या दोघांच्या मध्ये माझ्यामुळे भांडणं होतात आणि ती मला नको आहेत. आकाश म्हणतो नाही, हे बघ, तू या सगळ्याला कारण नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये माझी आई आहेस आणि तिने तुझ्यासोबत हे वागणं मला अजिबात पटत नाही. मी तिला फोन लावतो. रागिणी नको नको म्हणत असताना आकाश भूमीला कॉल करतो. भूमी म्हणते, हॅलो आकाश, डबा पोचला का? यावरती आकाश म्हणतो, भूमी तुझं काय चाललंय? यावरती आता इकडे भूमी सांगते, काय मी काय केलं? त्यावरती आकाश म्हणतो, अगं तू टिफिन पाठवलास, आईचा टिफिन रिकामा पाठवलास, तुझ्या डोक्यामध्ये इतका राग तू भरून ठेवलायस. यावरती भूमी म्हणते, आकाश अरे काय बोलतोस, मी का असं काहीतरी करेन, मी असं खरंच काही केलेलंच नाहीये. आकाश म्हणतो, हे बघ, एकतर तू असं करून वरती खोटं बोलतेस. त्यावरती भूमी म्हणते, आकाश तुझा काहीतरी गैरसमज झालाय. आकाश म्हणतो, गैरसमज कसला, सकाळी सुद्धा कॉफीमध्ये तू खूप सारी साखर टाकली होतीस. यावरती भूमी म्हणते, आकाश मी आणि साखर टाकेन, सिरियसली? आकाश म्हणतो, एक तर चुका करायच्या आणि त्यानंतर डिनाय करायचं. भूमी मला हे अजिबात पटलं नाही. यावरती रागिणी आता म्हणते, काय झालं आकाश? आकाश फोन कट करतो आणि तो म्हणतो, एकतर चुका करायच्या आणि चुका मान्यच नाही करायच्या. मग मात्र भूमीला जरा संशय येतो, इथे कुठेतरी पाणी मुरतंय आणि ते नक्की काय आहे या सत्याचा शोध घेण्यासाठी भूमी आता विचार करते आणि मानसीला म्हणते, अगं या गोष्टी अशा कशा घडल्या मला कळत नाहीये. सकाळी चहात साखर, आत्ता डबा रिकामा आणि काल औषधं, त्यामुळे आकाश किती चिडलाय माहितीये का? ते काही नाही, या मेडिकलवाल्यालाच मी कॉल करते. आणि ती मेडिकलवाल्याला कॉल करते आणि ती पुन्हा एकदा जाब विचारते आणि भूमी सांगायला लागते, काल मी तुम्हाला कॉल केला होता, त्यानंतर तुमचं असं म्हणणं आहे की ऑर्डर मीच कॅन्सल केली, तर मी ह्याच नंबरवरून तुम्हाला कॉल आला होता का? त्यावरती मग मात्र तो माणूस म्हणतो, एक मिनिट थांबा मॅडम, मी चेक करतो. आणि तो चेक करतो आणि म्हणतो, हो याच नंबरवरून कॉल आला होता, पण आवाज ना त्यावेळेला मला वेगळा वाटला. आत्ता मी विचार करतोय तर माझ्या लक्षात येतंय, कारण त्यावेळेला मला वाटलं कदाचित हा आवाज वेगळा असेल, कारण रेंजचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर कधीतरी आवाज वेगळा येऊ शकतो ना, त्यामुळे मला वाटलं की हा आवाज त्याच्यामुळे वेगळा असेल, पण आत्ता मला असं वाटतं आवाज वेगळा होता. त्यावरती भूमी म्हणते, रागिणी त्यांचा आवाज होता का तो? त्यावर तो माणूस म्हणतो, नाही नाही, त्यांचा आवाज मी चांगलाच ओळखतो, त्यांचा आवाज मी ओळखतो, त्या रागिणी मॅडम नव्हत्या. असं म्हटल्यावरती आता मात्र फोन ठेवल्यावरती सगळा प्रकार दोघींच्या समोर येतो. जर या सगळ्या प्रकारामध्ये रागिणी नाही तर तिसरी व्यक्ती म्हणजे ती आहे पौर्णिमा. दोघींच्या तोंडात एकाच वेळेला पौर्णिमाचं नाव येतं आणि दोघी आता पौर्णिमाचा पर्दाफाश करण्यासाठी सज्ज झालेले असतात. मग आता संध्याकाळी आकाश घरी येतो. आकाश घरी आल्यावरती भूमी आता सांगते, आकाश मला तुला सगळ्या सत्याचा उलगडा करायचा आहे. या सगळ्यामध्ये काल मेडिकलवाल्याला कॉल करणारी मी नव्हते, काल मेडिकलवाल्याला कॉल करणारी ही पौर्णिमा होती. या पौर्णिमाने कॉल करून मुद्दाम ती औषधं कॅन्सल केली, जेणेकरून तुझ्या माझ्यामध्ये वितुष्ट निर्माण व्हावं, आपण या दोघांच्या मध्ये भांडणं व्हावी, आपण दोघांचं नातं तुटावं, यासाठी या घरात प्रयत्न होत आहेत. यावरती रागिणी म्हणते, भूमी तू माझ्यावरती आरोप करते? सिरियसली माझ्यावरती? मी तुमचा संसार मोडायला निघालेली आहे? यावरती भूमी म्हणते हो. मग आकाश चिडतो आणि बाद झालं भूमी, आत्तापर्यंत मी तुझं खूप ऐकून घेतलं पण यापुढे नाही, तू आईबद्दल एकही शब्द बोललेला मला चालणार नाही असं म्हणत आकाश भूमीवरती चिडतो आणि तुझ्याकडून ही अपेक्षा नाही असं बोलतो. आता ॲक्च्युली भूमीवरती चिडणं चुकीचं असतं हे आकाशला कसं समजणार, गैरसमज दूर कसा होणार हे पाहणं रंजक ठरणार.